अं, किती या संस्थेमध्ये?
संस्थेमध्ये आता सध्या अ, पन्नास येतं.
पन्नास. बर, काय काय शिकवतात या संस्थेमध्ये?
संस्थेमध्ये आम्हाला लाठीकाठी शिकवतात, शस्त्र शास- शस्त्र आणि शस्त्र ना गीता, अजून ज्ञानेश्वरीचा पाठ आणि भगवद्गीता, अ, शिवपुराण, भागवत कथा, रामायण हे शिकवतात आम्हाला, कीर्तन.
बाकी इतर शिक्षणाच्या बाबतीमध्ये काही?
शालेय शिक्षण.
शालेय शिक्षणामध्ये किती वेळ अं, अभ्यासाला वगैरे वेळ देतेस?
आम्हाला का रात्री असतो आठ ते दहा वेळ.
हम्म. बर, काय हिची गवळण व्हायरल झाली समजलं का? तू पण त्या सत्याहत्तर दिंडी नंबर मध्येच आहे.
हा.
बर, तुला काय एखादी गवळण येते का नाही?
गवळण येते.
बर, आनंद वाटतोय. सत्याहत्तर दिंडी क्रमांकातली एक अ, तुमच्या सोबत चालणारी माऊली जी आहे.